नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्यासमोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. आपली इम्पॉर्टंट पहिली न्यूज आहे ती आहे की भविष्य निर्वाह जे निधी आहेत त्याच्यावर देखील आता कर लादणार आहेत, पण त्याच्यासाठी त्याचा स्लॉट जो आहे तो वार्षिक अडीच लाखापेक्षा जर अधिक योगदान असेल तर ती रक्कम कर पात्र ठरणार आहे आणि व्याज नोंदणीसाठी देखील स्वतंत्र खाते असणार आहे. आता कर्मचाऱ्याचा जो भविष्य निर्वाह निधी असतो म्हणजे पेन्शनमध्ये जो ईपीएफ मध्ये टाकतात त्याप्रमाणे स्वैच्छिक भविष्य निर्वाह निधी म्हणजे व्हीपीएफ जो असतो असं एकत्रित योगदान जर त्यांचं अडीच लाखापेक्षा अधिक असेल तर त्याला करपात्र केलेलं आहे असं केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाने याबाबत अधिसूचना जाहीर केली. या नवीन कारभाराची अंमलबजावणी जी होणार आहे ती होणार आहे एक एप्रिल दोन हजार बावीस पासून, अर्थात चालू वर्षातील पीएफ योगदानाच्या करपात्रतेच्या दृष्टीने मोजदाद आता सुरू होणार आहे. आता याच्यामध्ये अधिसूचना एक एप्रिल दोन हजार एकवीस पासून कर्मचारी नियोक्ता आणि भविष्य निर्वाह निधीतील एकत्रित योगदान, त्याचप्रमाणे कलम ऐंशी सी प्रमाणे कर्ज वजासाठी ईपीएफ मध्ये अतिरिक्त योगदानाचं एकत्रित प्रमाण अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर ते करपात्र ठरणार आहे. आता याच्यामध्ये कर किती आणि कसा असा प्रश्न पडतोय की असा पगारदार करदाता जर तीस टक्के कराच्या टप्प्यात असेल आणि त्याची भविष्य निर्वाह निधीमध्ये स्वैच्छिक पीएफ योगदानामध्ये दरवर्षी तीन लाख रुपये योगदान असेल तर त्याच्या योगदानावरील अडीच लाख रुपयापेक्षा अधिक असलेल्या पन्नास हजार रुपयावरील योगदानावर कर आकारला जाईल. त्यामुळे पन्नास हजार रुपयावर आठ पॉईंट पाच टक्के दरानं चार हजार दोनशे पन्नास रुपये एवढं वार्षिक व्याज मिळेल आणि ते करपात्र असेल तर त्याला तीस टक्के कर टप्प्याप्रमाणे अतिरिक्त एक हजार तीनशे पंचवीस रुपये कर भरावं लागेल असं सांगण्यात येत आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट आर्टिकल आहे ते आहे की महाराष्ट्रात पर्यटनाची घरबसल्या संधी की कोविड टाळेबंदीच्या दीड वर्षात सहकुटुंब पर्यटन त्यातील परिवारातील ज्येष्ठ नागरिक फिरायला जाणे ही सारखं कल्पना पलीकडचं झालेलं आहे. आणि याच्यामध्ये आपण बघू शकतो की पेशाने डॉक्टर असलेल्या विराग गोखले यांचं Maharashtra rustic mystic and charming हे सचित्र इंग्लिश पुस्तक एप्रिल दोन हजार एकवीस मध्ये प्रकाशित झालं. याच्यामध्ये त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील विविध स्थळाबद्दल त्याची माहिती आहे. पुस्तकातील सुमारे दोनशेहून अधिक छायाचित्र लेखनाने टिपलेले आहेत. पुस्तकाचे स्वरूप जे आहे ते छोट्या छोट्या छायाचित्र अल्बम सारखं दिसत आहे. त्याच्यामध्ये त्यांचं ट्रॅक the Sahyadri सारखी विशेष इंग्रजी पुस्तकं देखील त्याचा समावेश आहे. याच्यामध्ये महाराष्ट्रातील महत्वाची सारी स्थळे यात आहेतच, पण फार माहिती नसलेली अनेक ठिकाणे देखील याचा समावेश येथे आहे. त्यांनी लोणाली प्लॅनेट सारखी पुस्तके देतात तशी फेरीच्या मार्गानुसार जागोजागच्या दीपमाळा, ठिकठिकाणाचे वेताळ असे अनेक पिक्चर्स त्यांच्या ह्याच्यामध्ये दिसतात.
याच्यामध्ये पांडवकालीन दगडी होडीचे छायाचित्र, होडीला पांढरा रंग फासला गेल्यामुळं छायाचित्रामध्ये दमडलेली लपलेला काही दोष नाहीये. त्याच्यामध्ये बहुधा देवीची वाहन ही होडी बनवण्यात आली असावी अशी टिप्पणी त्या पुस्तकात आहे. चालुक्य राजा मंगलेश याने राणी होळीदेवी समर्थ सहाव्या दशकात चंगशी तालुका गगनबावडा जिल्हा कोल्हापूर येथे उभारलेली स्मारकशिळा, त्याच्यामध्ये सिन्नर घोटी भागापासून वळल्यापासून ताकेड येथे जटाऊ तीर्थ, सोलापूरच्या भूदुर्गातील मशिदीची हेमाडपंथी वारशाची आहेत. अशा प्रकारच्या अळंब्या झाडं, वैज्ञानिक कुतूहलातून लोणारचं सरोवर, संग्रहालय अशा स्थळाची कोकणात अशा खडका चिरलेली खोदीव कातळ शिल्पे अशी अनेक ठिकाणे आहेत. त्यातही अनेक छायाचित्रे आहेत, पण त्याच्याविषयी पुरेशी माहिती उपलब्ध नाहीये. कोकणाच्या पर्यटनावर लेखांवर भर अधिक दिसतो या पुस्तकामध्ये त्यांच्या. नाशिक, अहमदनगर, पुणे, सोलापूर याची प्रसिद्ध स्थळे या पुस्तकात आहेत, पण विदर्भ मात्र पुरेसा नाहीये. आणि विराम गोखले यांचं पुस्तक Maharashtra District Mystery of Charming या पुस्तकात ह्या सगळं पर्यटन विषयी त्यांनी लिहिलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे काश्मीर बाबतीत आवाज तालिबान. आता ह्याच्यामध्ये अफगाणिस्तानच्या भूमीचा वापर करून तालिबान दहशतवादी कारवाया करण्याची शक्यता वर्तवली जात असताना काश्मीरसह जगाच्या कोणत्याही भागातील मुस्लिमासाठी आवाज उठवण्याचा अधिकार असल्याचं तालिबाननी म्हटलेलं आहे. कोणत्याही देशाविरुद्ध सशस्त्र कारवाईचे धोरण नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. तालिबानचा प्रवक्ता सुहेल शाहीन यांनी दोहा येथे बीबीसीच्या दिलेल्या मुलाखतीत हे सांगितलं की ही मुस्लिम आमचेच लोक आहेत, ते आमचे नागरिक असून तुमच्या कायद्यानुसार त्यांना समान नागरिक मिळालं पाहिजे. मुस्लिम म्हणून काश्मीरमध्ये राहणाऱ्या लोकांच्या हक्कासाठी आवाज उठवण्याचा आम्हाला पूर्ण अधिकार आहे. दोहा येथे अमेरिकेशी झालेल्या करारात आधार घेत त्यांनी सांगितले की कुठल्याही देशाविरोधात सशस्त्र मोहिमा राबवण्याचा आमचा विचार नाहीये. आणि भारतीय परराष्ट्र मंत्रालयाने असं म्हटलंय की कतारमधील दूत दीपक मित्तल यांनी तालिबानच्या दोहा येथील राजकीय कार्यालयामध्ये त्यांची भेट घेतली. यावेळी मित्तल यांनी तालिबान नेता स्नेक झाई यांना सांगितले की अफगाणिस्तानच्या भूमीचा वापर दहशतवादी कारवाई आणि भारताविरुद्ध कारवाईसाठी करू नये, अशी त्यांच्या भेटीमध्ये देखील एक प्रकारे विचार विनिमय झाला. परंतु आत्ताच्या मुद्द्यावरून दिसतंय की ते इंटरफिअर इंडियामध्ये करणार. त्यांचे जे वाक्य आहे की आम्ही सगळे मुस्लिम आहोत आणि आम्हाला तो अधिकार आहे. याच्यामध्ये या मुद्द्यावरून भारत अमेरिका देखील चर्चा होणार आहे. आता याच्यामध्ये भारताचे परराष्ट्र सचिव हर्षवर्धन शुक्ला आणि बायडेन प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्याची भेट घेऊन आज द्विपक्षीय म्हणजे बायलॅटरल त्यांची चर्चा होणार असल्याचं दिसून येत आहे. नेक्स्ट आपण पीआयबीच्या काही इम्पॉर्टंट न्यूज बघू. What is a Glue Grant scheme? आता हे ग्ल्यू ग्रँट स्कीम काय आहे? तर याच्यामध्ये forty central university will kick off the implementation of the innovative measure such as a academic credit bank, glue grant meant to encourage multidisciplinary U G courses. Under the glue grant announced in this year budget, institution in the same city would encourage to share resources, equipment, even allow student to take classes from each other. म्हणजे प्रत्येक इन्स्टिट्यूटला एक प्रकारे रिसोर्सेस म्हणजे जे पण त्यांच्याकडे साधने आहेत ते शेअर करण्यासाठी एनकरेज करणार. This is a multi disciplinary म्हणजे फर्स्ट स्टेप आहे एक मल्टी डिसिप्लिनरी करायची.
E intend to start from second semester of the current academic year. Ultimately, faculty will able to design the joint courses. आणि याच्यामुळे काय होणार की एकामेकाच्या जे इन्स्टिट्यूशन आहेत, त्याचे जे एक्सपर्टाईज आहेत, तर एक प्रकारे त्यांच्यामध्ये कॉपरेशन दिसून येणार. जे first step would be academic credit bank would have to be adopted separately by the academic council for each university to kick off the implementation. म्हणजे त्याच्यासाठी एक क्रेडिट बँक तयार करण्यात येणार युनिव्हर्सिटीची. To start with, the system would allow the student attain qualification by amassing credit rather than specific duration on campus. Student can earn up to forty percent of the credit in online Swayam classes rather than in physical classroom. In future, this credit hold validity across the different different students, okay, different institution. आता ह्याच्यामध्ये काय होणार की फोर्टी पर्सेंट जे क्रेडिट्स आहेत त्याचा उपयोग स्वयं जे ऑनलाईन क्लासेस आहेत त्याच्यासाठी होणार आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे dinosaur footprints found in Thar Desert. Thar Desert ज्या राजस्थानमधला आहे त्याच्यामध्ये डायनासोरचे फुटप्रिंट्स दिसलेले आहेत जैसलमेर डिस्ट्रिक्टमध्ये राजस्थानच्या. The footprint made in sediment or silt of the seashore later became permanently stone like. They belong to three species of dinosaur, Giganotosaurus, Ubontos. त्याच्या ज्या तीन स्पेसिस आहेत त्याचे तिथं ठसे दिसलेले आहेत. While Giganotosaurus and Gymnophis species have thirty five centimeter footprints आणि याच्यामध्ये थर्ड स्पेसिसचे फुटप्रिंट सापडल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. Discovery of the dinosaur footprint prove the presence of giant reptile in the western part of the state, which is formed in seashore of the Tethys Ocean during Mesozoic era. म्हणजे ह्या एरिया च्या काळामध्ये त्याच्यामध्ये जायंट रेप्टाईलचा समावेश होता. याच्यावरून एक प्रकारे अन्सियंटमध्ये, प्राचीन काळामध्ये एन्व्हायरमेंट कशा पद्धतीचं होतं, सॉफ्ट सेडिमेंट्स कशा पद्धतीचे होते, हे फाइंडिंग करायला इझी जाणार आहे. केमिकलचा अनालिसिस करायला इझी जाणार आहे. Field work in the Kutch and Jaisalmer basin have suggested after main transgression during early Jurassic period. म्हणजे अन्सियंट हिस्ट्रीचं एक प्रकारे रिसर्च करायला एक प्रकारे चांगला पुरावा हा भेटलेला आहे आणि ह्याच्यामधून आणखी काही हिस्टॉरिकल जे दडलेले गोष्टी आहेत त्या समोर येऊ शकतात. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे वेनियार मुवमेंट इन तमिळनाडू. आता ह्याच्यामध्ये Government on Tamil Nadu has announce the construction of the memorial Villupuram to people killed by police firing and clashes in nineteen eighty seven. यांचं एक स्मारक बांधायचं आहे during movement demanding reservation for Vanniyar community. ह्या कम्युनिटीसाठी रिझर्वेशन पण मागणार आहेत. Vanniyar are one of the largest and most consolidated backward communities in the state. Hey backward communities आहेत स्टेटच्या. They had raised massive protest in mid nineteen eighties demanding twenty percent reservation in the state and two percent in central uh, services. Their movement has backed by the Justice Party as well as Self-Respect Movement.
The agitation began in nineteen eighty second with uh, activists sending hundreds of letter telegram to the Chief Minister of M G Ramachandran seeking his audience. म्हणजे जे तमिळनाडूमधले व्हेनियार कम्युनिटी आहे, तर त्यांना जस्टिस पार्टी आणि सेल्फ हेल्प मुवमेंटची देखील त्यांना साथ होती. आणि याच्यामध्ये there is no response from M G R Rajiv Gandhi government started demonstration community stronghold. म्हणजे या गव्हर्नमेंट राजीव गांधीच्या काळामध्ये त्यांना कसल्याही पद्धतीचे एक प्रकारे बॅकिंग भेटली नाही. आणि in nineteen eighty seven date Vanniyar declared agitation September nineteen eighty seven. त्यांचं व्हायलंट एक प्रकारे प्रोटेस्ट झाला आणि याच्यामध्ये एकवीस प्रोटेस्टर मारले गेले. आता याच्यामध्ये नाईन्टीन एटी नाईन मध्ये O B C quota split into backward class and most backward class आणि त्याच्यामध्ये वेनियार जे आहे त्यांना एमबीसी ह्या कॅटेगरीमध्ये ठेवलेलं आहे आणि त्यांच्यासाठी त्यांच्यासारख्या लोकांना ट्वेंटी पर्सेंट रिझर्वेशन अजून एकशे सात कम्युनिटीला दिलं गेलेलं आहे आणि दहा पॉईंट पाच जे रिझर्वेशन आहे ते वेनियार्सला आणि ट्वेंटी पर्सेंट त्याच्यामध्ये एमबीसी कोटा अलॉट केलेला आहे. हे वेनियारचं रिझर्वेशनचा काय इश्यू आहे, त्याच्या प्रोटेस्ट काय बद्दल आहे, कोणत्या स्टेट बद्दल आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. Common Prosperity Drive in China. China's President Jinping called uh, China to achieve common prosperity, seeking to narrow young wealth gap, threaten the country's economic ascent, legitimacy in the Communist Party rule. The common prosperity first mentioned in the nineteen fifty by Mao Zedong. He ji term आहे ती माओ झेडॉंगनी पहिल्यांदा उच्चारलेली होती. Founding leader what was impoverished country, the idea repeated, झॉपिंगनी त्याची आयडिया रिपीट केली. आता common prosperity term is related to which country असा क्वेश्चन Upsc ला देखील येऊ शकतो. It is about China. Ji policies आहेत, कर्बिंग टॅक्स इव्हेजन्स आहेत किंवा टेक सेक्टर एम्प्लॉईची ग्रोथ आहे, ban on non profit organization, असे विविध जे आहेत त्याच्यामध्ये हे ड्राईव्ह कॉमन प्रॉस्पेरिटी हा ड्राईव्ह त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट करण्यात यावा. China became economic power house under the hybrid policy socialism Chinese characteristic आणि अशा अनेक गोष्टीमध्ये त्यांनी एक प्रकारे कॉमन प्रॉस्पेरिटी एक इन्क्रीज करावी प्रत्येक क्षेत्रामध्ये, इकॉनॉमी असो, सोशल असो, पॉलिटिकल लाईफ असो, त्याच्यामध्ये एक प्रकारे कॉमन प्रॉस्पेरिटीचा गोल चायनामध्ये ठेवण्यात आलेला आहे. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत thank you so much for listening my lecture. Stay safe at your home. Do like, subscribe to our channel.